येत्या पंधरा दिवसात जागा वाटपासंदर्भात माहिती मिळेल अशी माहिती खासदार सुप्रिया सुळे यांनी दिली. या संदर्भात शरद पवार, राहुल गांधी, सोनिया गांधी, उद्धव ठाकरे यांच्यासोबत दिल्लीत चर्चा झाली आहे अशी माहितीही सुळे यांनी दिली आहे. याचबरोबर वंचितबद्दल अद्यापही काही माहिती नाही असं नाना पटोले म्हणाले. पुढील बैठकीत चर्चा होईल असंही त्यांनी म्हटलं. दरम्यान महाविकास आघाडीने एकत्र येत निवडणुका लढवाव्या असं प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलं.
तुम्ही त्याची चिंता करू नका, तुम आम खाओ पेड मत गिनो. ठीक आहे ना, राऊत साहेब ते बोलले आहेत. आमची अंतर्गत दिल्लीमध्ये सोनियाजी, राहुलजी, उद्धवजी, पवार साहेब, संजय राऊतजी या सगळ्यांची सविस्तर चर्चा झाली. एक पंधरा दिवसात तुम्हाला सगळा फॉर्म्युला कळेल.
नाही, अजून काही मला त्याची माहिती नाही. आम्ही मग कालच तुम्हाला सांगितले, एकोणतीस तारखेला आमची मिटिंग आहे दिल्लीमध्ये, त्यामध्ये या सगळ्या विषयावरची चर्चा होणार.
त्यांनी असं ज्याला एक म्हणायचं आहे की त्यांनी एकत्र येऊन हे इलेक्शन लढवावं ही आमची प्राथमिक इच्छा आहे. त्याच्यामध्ये आम्हाला किती जागा मिळतात, किती जागा मिळत नाहीत, हा सेकंडरी इश्यू असं मी त्या ठिकाणी मानतोय. त्या पहिल्यांदा त्यांनी एकत्र यावं हा आमचा भाग आहे त्याच्यामध्ये.